नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव भूषण अनिल वाघ, मुक्काम पोस्ट नागलवाडी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी 1 जानेवारी 2025 रोजी कलिंगड या पिकाची लागवड केलेली होती. 2 एकर क्षेत्र लागवड केलेली होती. इथं 12,000 रोप बसलेलं आहे. आज रोजी 65व्या दिवशी आपली हार्वेस्टिंग चालू आहे. आज हार्वेस्टिंगमध्ये तुम्ही बघू शकता, 3 किलोपासून तर 7-8 किलोपर्यंत साईज मेंटेन आहे. शेवटपर्यंत कॅनोपी टिकून राहिलेली आहे. ही व्हरायटी एवढी भारी आहे की हिच्यापर्यंत शेवटपर्यंत मर रोग आलेला नाही आहे, ना डावणी आलेली आहे, ना बुरी आलेली आहे, ना करपा आलेला आहे. शेवटपर्यंत वेल हे टिकून राहिलेले आहे आणि निरोगी राहिलेले आहे. येणाऱ्या 2025-26-26मध्ये ज्या पण शेतकऱ्यांना कलिंगड लागवड करायची असेल त्यांनी विराट या वाणाची निवड करावी, जेणेकरून आपल्याला आर्थिक फायदा पण होईल आणि आपले जे भुरी डावणीमध्ये जे रोग येतो तेव्हा आपण फवारणी वगैरे घेतो, ते पैसे वेस्ट जाता किंवा ते त्याच्यासाठी आपल्याला पैसे वगैरे द्यावे लागतात, औषधी खरेदी करावी लागतात, ते पैसेसुद्धा आपण वाचवू शकतो याच्या माध्यमातून. आपलं उत्पन्न त्याच्या माध्यमातून पण आणि उत्पन्नाच्या माध्यमातून पण, या दोघं ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होईल. धन्यवाद.